नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आमच्या जोशी गुरुजी मुंबई या यूट्यूब चॅनलमध्ये मी विजय जोशी गुरुजी तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जे काही कॅलेंडर आहे कुठल्या दिशेला लावायचं आहे. बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की कॅलेंडर कुठे लावावं, कुठे लावू नये, त्याची दिशा कुठली असावी. आणि एक आपली परंपरा चालत आलेली असते. आपण जर खूप वर्षापासून एकाच घरात राहत असाल, 10, 20, 25, 30 वर्षापासून, बघा एक खिळा ठोकलेला असतो आणि त्या खिळ्यालाच आपलं कॅलेंडर लावलेलं असतं. म्हणजे वर्ष बदलतात परंतु जागा फिक्स असते, बरोबर. तर नेमकं कुठल्या दिशेला लावावं, योग्य दिशा कुठली आहे हे आपण बघूयात. आपण जर पूर्व दिशेला जर त्या कॅलेंडरचं जर तोंड केलं, म्हणजे त्या कॅलेंडरचं तोंड हे पूर्वेला झालं पाहिजे. जर अशी जर आपण दिशा लावली तर त्याचं काय होणार आहे, आपल्या क्षेत्रामध्ये, करिअरमध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, मुलांच्या शिक्षणा क्षेत्रामध्ये या ठिकाणी वाढ होताना दिसते. त्याचबरोबर जर कॅलेंडरवरती जर उगवत्या सूर्याची जर प्रतिमा असेल तर ते अतिशय उत्तम असं मानले गेलेलं आहे. म्हणून आपल्या कॅलेंडरची दिशा ही पूर्व असावी. त्याचबरोबर जर आपल्या कॅलेंडरची जर दिशा पश्चिम दिशेला जर केलं तर काय होतं, जर पश्चिमेकडे काय आहे तर ऊर्जेचा एक नैसर्गिक स्रोत असल्याने मानले जाते आणि या दिशेने दिनदर्शिका निश्चित केल्याने व्यवसायात वाढ अपेक्षित आहे. यामुळे आपल्या व्यवसायामध्ये, संस्थामध्ये, नोकरीमध्ये चांगली प्रगती या ठिकाणी होते. म्हणून पश्चिमेलाही आपण कॅलेंडर ठेवू शकतो आणि असे केल्याने हे फायदे होतात. जर आपण दक्षिण दिशेला जर कॅलेंडर लावलं तर काय होणार आहे, सामान्यतः असे मानले जाते की दक्षिण दिशेला कॅलेंडर जोडणे हे अतिशय अशुभ आहे. यामुळे पैसे कमवण्यात अनेक अडथळे निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्याला आजारपण, अनेक वाईट गोष्टी आपल्यासोबत घडू शकतात. म्हणून कॅलेंडर हे दक्षिण दिशेला असू नये. त्याचबरोबर उत्तर दिशेला कॅलेंडर असावं का, तर उत्तर दिशा ही कुबेर देवतांची दिशा आहे आणि या दिशेला जर आपण कॅलेंडरचं तोंड जर केलं तर नक्कीच या ठिकाणी लाभाचं आहे, फायद्याचं आहे, आपल्याला सर्वच गोष्टीमध्ये लाभ होतील. म्हणून आपण दक्षिण दिशेलाही कॅलेंडर, सॉरी, आपण उत्तर दिशेलाही आपण हे कॅलेंडर लावलं तर फायद्याचंच आहे. आणि जर उत्तर दिशेला जर आपण कॅलेंडर लावत असू तर त्या कॅलेंडरवरती जर हिरवा रंग, धबधबा किंवा लग्नाचे फोटो असतील तर ते कॅलेंडर अतिशय शुभ मानल्या जातं. कधी जर आपण कॅलेंडरची जर दिशा आपण उत्तरेला जर करून ठेवली तर ते शुभ आहे. म्हणून अशा पद्धतीने जर आपण कॅलेंडर लावलं तर नक्कीच ते आपल्याला लाभदायक ठरतं. धन्यवाद. श्री स्वामी.